मयन, मी आज ना तुला एक सुपर पॉवर असलेला किडा दाखवणार आहे, म्हणजे ऑस्ट्रेलियन गांडूळ. ऑस्ट्रेलियन गांडूळ जेव्हा आपण वर्मी कंपोस्ट करतो ना, तेव्हा ही रात्री उठतात, रात्री हवेतून सक्शन करून झिंक, कोबाल्ट, निकेल, Mercury अशा प्रकारचे हेवी एलिमेंट घेतात आणि नंतर ते आपल्या खतात घालून खत चकचकीत करतात. तुला माहिती आहे का, थर्मामीटर बनवणाऱ्या कंपन्या आजकाल थर्मामीटरचं मायनिंग प्रोसेसिंग नाही करत, ती ही गांडुळं पाळतात आणि म्हणतात उद्या 10 किलो Mercury पाहिजे, थर्मामीटर बनवायचं आहे. मग गांडूळ म्हणतात येस सर, 10 किलो Mercury, आणि ते बनवून देतात. माहिती आहे? हे बघ किडे बघ.
काही फेकू नका बरं का, मी काय एवढा बावळट वाटलं का तुम्हाला?
माहिती आहे का, भारतातले तथाकथित तज्ज्ञ अशाच प्रकारचं फेकतायत आणि लोक त्याला ॲक्सेप्ट पण करतात. तुला माहिती आहे, ही गांडुळं इतकी साधी आहेत की तुम्ही जे शेण द्याल त्याला ते कन्वर्ट करतं. जर तुम्ही सिटी वेस्ट, इंडस्ट्रियल वेस्ट किंवा ज्याच्यामध्ये ऑलरेडी हेवी मेटल आहेत अशा गोष्टी त्याला दिल्यात तर ते ते खाईल आणि त्यापासून खत बनवेल. गांडूळ बघ किती सुंदर खत बनवतं, हे बघ. तर गांडुळांचा वापर करा, ऑस्ट्रेलियन असो का इंडियन असो. ऑस्ट्रेलियन गांडुळं ही ॲक्च्युली शेण प्रोसेस करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, इंडियन गांडुळं मातीमध्ये काम करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. सायन्स पसरवा, अफवा नको.